नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता येत आहे ज्येष्ठ पौर्णिमा. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेचं खूप विशेष महत्त्व मानलेलं आहे. तर ज्येष्ठ पौर्णिमा कधी आहे, शुभ मुहूर्त कोणते आहेत ते आज आपण जाणून घेऊया. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूसोबत देवी महालक्ष्मीचीही पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नद्यांमध्ये विशेष गंगा नदी स्नान केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच या दिवशी दान आणि पुण्य यांचेही महत्त्व आहे. या दिवशी 22 जून रोजी ज्येष्ठ पौर्णिमा साजरी केली जाते. तर त्या दिवशी आपली वटपौर्णिमासुद्धा आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण त्या दिवशी वटपौर्णिमेचे व्रत करतो. त्या वटपौर्णिमेच्या पौर्णिमेला ज्येष्ठ पौर्णिमा असे म्हणतात. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूसोबत देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. हे असे मानले जाते की या दिवशी पवित्र नद्यांमध्ये विशेष गंगा नदी स्नान केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच याच दिवशी दान आणि पुण्य यांचेही खूप महत्त्व आहे. या दिवशी 22 जून रोजी ज्येष्ठ पौर्णिमा साजरी केली जाते. ज्येष्ठ पौर्णिमा हिंदू धर्माचा सण असून हिंदू धर्मामध्ये खूप मोठा महत्त्वाचा सण आहे. हा सर्वात शुभ दिवसापैकी एक आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्याचे विशेष महत्त्व आहे. अशा वेळी या काळात जेव्हा पौर्णिमा तिथी येते तेव्हा तिचे महत्त्व अधिकच वाढते. या तिथीला लोक भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची सुद्धा पूजा करतात. तसेच सत्यनारायण कथेचा विधी घरीच केला जातो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये विशेष गंगा नदी स्नान केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असा विश्वास आहे. वैदिक पंचांगानुसार ज्येष्ठ पौर्णिमेतील पौर्णिमा तिथी 21 जून रोजी सकाळी 6:10 सुरू होईल आणि तिथीची समाप्ती 22 जून रोजी सकाळी 5 ते 7 मिनिटांनी समाप्ती होईल. पंचांगानुसार यंदा ज्येष्ठ पौर्णिमा शुक्रवारी 22 जून रोजी साजरी केली जाणार असली तरी तिचा उपवास 21 जून रोजीच केला जाणार आहे. तर मैत्रिणींनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही चुकत असेल तर कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.